मित्रांनो, तिकडे आहे जंगली डुक्कर. ते बघा सरले. हे आहे जंगली डुक्कर. एवढं सारं खांड आहे त्यांचं. बघू शकता, एवढं सारं खांड. हे आहे जंगली डुक्कर. एवढे सारे जंगली डुक्कर. खतरनाक ना? कुठे गेले? हे इथे आहेत. एकदम खतरनाक असतात. मित्रांनो, मी आलोय जंगली डुक्कर बघायसाठी. चला, तुम्हाला दाखवतो. तर welcome to my YouTube channel guys. मी आलोय आज रोहित मोरेच्या घरी आपली क्यूटशी अव्याला बघायसाठी.
आम्ही तिचं नाव चेंज करणार आहे.
इकडं नका रे.
अरे बघ, कोण आलं भेटायला तुला.
ठीक आहे. मोरेचे पप्पा हे आहेत, रोहित मोरेचे.
ये तो मैं पहनने
एवढे कष्टाळू. आता जो शेतातून आलेत बिचारे आणि आता परत शेतात चालले.
मेरे को दे दो वो कपड़े.
इधर इधर झगडा चालू आहे. ओ ओ, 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 इकडे आहे अव्या.
मेरे को दे देना, गीला गीला क्यों लग रही है?
ए, वो सुखाना डाल.
डाल ना.
बघा guys, आत्याने किती सारे हे पाठवले.
हे बघा.
गाइस, ये देखो मेरे लिए कपड़ा.
आत्याने पाठवले कपडे.
बाई, काय करते बाई तू?
आऊ.
पिल्लू.
ए प्रज्ञा, आजोबा भेटायला आले. हे दोन आजोबा आहेत, हे दोघं पण.
ये बाळोता भेजा गया है.
वो बडे?
मम्मीच्या साईडचे आहेत, हे माझ्या साईडचे.
है ना? ये बाळोता भेजा गया है बोबू के लिए.
काय पिल्लू?
माझा काही सेट.
काय बाई, भूक लावली? भूक लावली.
हा मग.
आणि काय बोलत तुम्ही?
बुबू की बुबू.
तिच्या आत्याने एवढं सारं सामान पाठवलंय बघा.
ओ, लय शांत आहे वाटतं इथं.
पोगडी लडू लडू.
कुठे गेलं ते अजून?
बघ, तुझी आत्याने.
आऊ.
बघा. हे टावल बिवल पाठवले बाळाच्या आत्याने आमच्या. तिला आंघोळ घालायची आज.
ओए ओए बच्चू, लय क्यूट आहे इथं.
भूक लगी उसको.
क्यूट आहे.
छोटी रहेगी.
Very cute.
गरम लग.
फैली फैमिली इतनी क्यूट है तो क्यों नहीं क्यूट रहेगी बच्ची?
अजून आंघोळ नाही केली तिने.
जानी. ओ.
चने के झाड़ पे चढ़ा रहे हो.
<laughs>
पास केला, पास केला.
चलो तर guys.
ए, पाणी गरम झाले पण बुटीला बोलू का? जाऊ तो टाक.
बरोबर आहे. तर इकडं बघा किती भारी डेकोरेट केलं आहे ना मोरीनं घर. मागच्या वेळेस मी आलतो, एवढं नव्हतं.
घरात पसारा पसारा आहे आमच्या सगळा.
ये दुपट्टा तो मैं ले सकती हूँ आराम से.
हे बघा, छत्रपती शिवाजी.
ए, राहुल दाजी.
ये स्कार्फ है.
ए उसका है वो सब. चला, आम्हाला टीव्ही घेऊन जायची.
मस्त थीम वगैरे.
कुठं कोणची?
आणि आम्ही चाललो आता कामाला.
हे रिपेअर करायला.
ठीक आहे, टीव्हीला रिपेअर करायचं आहे.
थोड़ी देर बाद में
चल आता यावेळेस येऊन तुम्ही वापस येणार आता.
चलो, रोहित मोरे के साथ.
हा? आणि आता काम थोडं दिवसांनी.
आलो आम्ही शॉपिंग करून बाबा दोघे जण.
इसका बर्थ सर्टिफिकेट है क्या? नाम किया इसने? आवया.
आवया.
आवया ही है क्या? तू तो बोला नित्या करूंगा मैं.
ही इकडे क्यूट आव्या.
अरे अरे, ये चेंज करने के लिए बहुत झंझट करना पड़ेगा, जाने दे अभी.
आऊ
अरे, आवया ही रहेगा.
ओवर.
ठीक है, आवया ही रहने दे.
मोरे इकडे, मी इकडे, साहिल खान इकडे.
आला रोहित मोरे.
तेरी बहन के बोले का नाम रखा है किसने?
काय रे?
सही आहे ना?
हे बघा, आमच्या मुलीचं नाव बर्थ
आउच.
काय झालं?
सर्टिफिकेट वर काय आहे? कुठे कुठे रे मुलीचं नाव?
तर इकडे आहे साहिल खान, जो की रानातून आला बिचारा.
हा. आलेले मारले मारलं वाटतं मम्मीनी आज.
बाप खेळवायला लागलाय आव्याला.
मैं क्यों मारूंगी रे बाबा उसको?
दिवसभर.
मैं उसके बाप को मारूंगी कि उसको क्यों मारूंगी?
ओ लो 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 लो.
मैं उसके बाप को मारूंगी, उसको क्यों मारूंगी?
देख, मेरे पास कैसे शान बैठती.
बाप रे,
बाप तो बाप रहेगा.
बाप तो बाप कुछ नहीं रहेगा बाबा.
<laughs> माँ बाप दोनों रहेगा.
काय प्रॉब्लेम काय आहे?
आऊ.
बाहेर जायचं नाही तर बाहेर जायचं, चटक लागली वाटतं.
हाँ, बाहर गई थी, मस्त थी उसकी.
मग बाहेर गेली आता ती.
मस्त.
बाहेर शांती रहती हो.
प्रज्ञादीने बनवलं इकडे चिकन. इकडे बघा मस्त.
ए अरे, कॉपरेट लागून गाणं चालू.
अरे यार.
तर मित्रांनो, एवढं सुंदर इकडे चिकन फ्राय चालू आहे. हा, चिकन रस्सा. अरे हा रे, कुछ भी हो, चिकन रस्सा चालू आहे आणि थोड्याच वेळात हा चिकन रस्सा बनणार आहे. इकडे आपली आव्या दिदी झोपलेली आहे. क्यूट आव्या दिदी. टीव्ही सध्या खराब आहे, आम्ही रिपेअर करायला गेलो, तुम्हाला तर माहिती आहे. ते सामान वगैरे बरं झालं, आज पाऊस नाही. हा.
चपाती ले रहे हो क्या?
तर मित्रांनो, आता आमचं जेवण झालंय.
मेरा चपाती मत,
आव्या आता झोपेतून उठले.
मेरा चपाती बहुत डेंजर है बाबा, बहुत कमर दर्द कर रहा है मेरा.
आऊ.
चला, गुड मॉर्निंग.
Good morning. आऊ इथे, तिचा बाप इकडे.
चलो बॉयज, खाना खाने के लिए पहिला आमच्या सोबत.
आणि मॉमने केलंय जेवण पद्धतशीर. गिरवीमध्ये चिकन केलंय आणि खूप सुंदर असं स्वाद.
खा के बताओ पहले.
आणि चोली के पीछे काय असं डीजेचा आवाज येतोय याच्यातून.
बाबा. बाबा.
कुक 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 कुक. हाँ, कुक कुक कुक.
हा असा फॅन आहे.
ए बॉय लड़के.
खेळत होते त्याला.
हसू लागली ती आता.
रोहित, देना.
अल्लो पिल्लू.
बहुत लेट करते हो यार.
आलं शाला, आलं शाला. अयो, लात लात मारते हम्म?
लय क्यूट आहे, मस्त.
चल.
देखो चिऊ आऊ कैसे हंसती है. स्माइलिंग क्यूट बेब.
गमा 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 गमा. ओ गमा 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 गमा.
परी हुई है भाई हमको परी.
चला आता.
येस.
चला जेवण करा.
चला आता आम्ही जेवतो तिकडे.
चला जेवण करा तुम्ही पण.
हम खाना खाने वाले हैं, हम होंगे कामयाब एक दिन.
तुम्ही पण जेवण करा, तुम्ही पण जेवण करा, तुम्ही पण जेवण करा. ये.
ब्लॉग निकाल के.
ओ गमा बुवा या बुवा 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 बुवा. दुंगु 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 दुंगु.
मला भेटला क्यूटसा डॉग, तो पण पांढरण्यात मोरेच्या गावात. मोरेची आजी खुशी घासतीये भांडे इकडे. खुशी लाजतच राहते बिचारी. <laughs> बघा एवढं म्हातारपणी त्या जातात कामाला. इकडे आमचं बौद्ध विहार आहे, खूप सुंदर. आताच मोरेच्या गावात पाणी सुटलंय आणि मी तर माझ्या गावात खूप सारं पाणी सोडलेलं आहे. <laughs> गावावरच पाणी सोडलंय. बघा बाहेरील बॅकग्राऊंड, पाणी झालंय. मी हा इकडे. सिटीमध्ये कुठेही काम भेटतं, पण गावाकडे खूप कठीण परिस्थिती आहे. चला तर मग आपण जाऊया. तर गाईज, आपण आलो रोहीत मोरे सोबत क्रिकेट खेळायला. रोहित मोरेची टीम बघा किती आहे. इकडे आहे रोहीत मोरे,
थोडं पाणी झालं रे फार.
आदरा टीम.
थोडं पाणी झालं. कोणी पाणी घेण्यात मुतू नका.
मस्त बॅकग्राऊंड किती भारी, हिरवगार. आणि तिकडे आहे तळ.